त्यानंतर जास्त वेळ न घेता या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण व्यासपीठाच्या वतीनं सन्माननीय सगळ्यांनी सांगितलं की सन्माननीय ठाकूर साहेब बोलतील. मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास, टाटा स्टील फाउंडेशन व विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या वतीने संयुक्त आयोजित अशा या राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धाच्या या उद्घाटन समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर विक्रम साबळेजी, त्याचबरोबर व्यंकटेशनजी, या इथे उपस्थित असलेले इतर व्यासपीठाचे सर्व मान्यवर बलराम पाटीलजी, कुंभार सर आणि या इथे ज्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा, क्रीडा स्पर्धा आणि खुद्द सांगता खेळ हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पोहोचावा याच्यासाठी प्रयत्न करत असलेले वाघ सर आणि इथे उपस्थित असलेले सर्व खेळाडू आणि मित्रांनो, या इथे एक मोठ्या स्वरूपामध्ये कुस्ती स्पर्धा या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. नक्कीच या कुस्ती स्पर्धेच्या या उद्घाटन समारंभाला थोडासा उशीर झालेला आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी या कुस्तीसाठी ज्यांनी ज्यांनी स्वतःचं एक सांगता मोठं असं सांगता या इथे मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःला डेडिकेट केलेलं आहे, असे सर्वांचा इथं सत्कार होणं हा खरोखर आवश्यक होता. त्या दृष्टीने एक चांगला असा इथं कार्यक्रम होताना दिसत आहे. आणि सर्वात या उद्घाटन समारंभाचं मोठं एक सांगता वैशिष्ट्य म्हणजे एक झोकदार असा सांगता या इथे जो इथे उद्घाटनाचा कार्यक्रम करण्यात आला, जो या बँडचं सांगता या इथे बँडचं वादन करण्यात आलं, खरोखरच एक चांगल्या प्रकारचं शिस्तबद्ध असं या इथे आयोजन झालेलं आहे. त्याच्याबद्दल मी आयोजन कमिटीचं सर्वांचं मी कौतुक करतो, मी अभिनंदन करतो. खरोखर चांगल्या प्रकारे आपण स्पर्धा ही पार पाडत आहात. या सर्वांमधूनच आपल्या मनामध्ये ही स्पर्धा, या स्पर्धेबद्दलचा असलेला आपला दृष्टिकोन, आपलं असलेलं एक सांगता प्रामाणिक असं सांगता दृष्टिकोन हा दिसून येतोय. खरोखरच मला विश्वास आहे की या मार्गाने कुस्ती ही आपल्या या खोपोली आणि रायगड जिल्ह्यामध्ये नक्कीच ही मोठी होऊ शकेल असं मला इथे वाटतोय. कुस्तीला आता रायगड जिल्ह्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या इथे सपोर्ट हा भेटत चाललेला आहे आणि ते संत आपल्याला या इथे दिसून येते. पूर्वीच्या काळामध्ये आपल्या इथे चांगल्या प्रकारचे एक संत कुस्तीपटू तयार होत होते आणि आज चांगले आयोजक हे सुद्धा पुढे येत चाललेले आहेत. खोपोलीमध्ये याचं सांता मोठ्या प्रमाणामध्ये उदाहरण दिसून येतोय. याचप्रमाणे मी सांगेन की पनवेल महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही तिथे कामोठे आणि तळोजे या दोन ठिकाणी कुस्ती प्रशिक्षण केंद्र हे सुद्धा उभं आपण करत आहोत आणि एक सांगता ते लवकरच उभं राहून त्याचा फायदा हा आपल्या रायगड कुस्तीसाठी झालेला दिसून येईल. मी ह्याच्याच बरोबरीने मी कुंभार सरांना सुद्धा मी सांगेन की आता आपण थोडा आणखीन थोडा प्रयत्न करावा आणि खोपोलीमध्ये एक पूर्ण वेळाचं असं या इथे कुस्ती केंद्र तालीम ही इथं उभी राहील यासाठी आपण प्रयत्न करावेत आणि आम्ही आमच्या परीने जास्तीत जास्त आपल्याला या इथे आम्ही आपल्याला सपोर्ट करू एवढंच इथे सांगतो. या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे असं जाहीर करतो आणि लवकर लवकर या कुस्ती स्पर्धा या आपण चालू कराव्यात यासाठी आयोजकांना विनंती करून येथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपण आभार प्रदर्शनाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी आताच या ठिकाणी खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे खजिनदार तथा वडवळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आमचे मार्गदर्शक जितेंद्र सकपाळ साहेब यांचं आगमन झालंय. यांचं या ठिकाणी.